Ladki Bahin योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता दिला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर 2100 रुपये दिले जातील असं सांगितलं होतं. त्यामुळं डिसेंबर महिन्यातच 2100 रुपये मिळतील असं लाडक्या बहिणींना वाटत होतं. मात्र अजूनही या वाढीव निधीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे डिसेंबरच्या महिन्यात महिलांना 1500 रुपये देण्यात आले होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये हप्ता दिला जाईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली होती. त्यामुळे महिलांना या महिन्यात देखील 1500 रुपये मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाव्यात. जर महिला PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना फक्त एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. दरम्यान आता महिलांना 2100 रुपये मिळणार का याबाबत महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांना जानेवारी महिन्यात 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये याकडे सर्वांचेच लक्ष आहे.